या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, प्रत्येकाने हा दीपावली संच आपापल्या घरी आणलाच असणार आहे. प्रत्येकाच्या घरोघरी हा दीपावली संच आलेला आहे, मला माहित आहे. पण काही काही आपल्या अशा सेवेकरी देखील आहेत, त्यांच्या घरी हा दीपावली संच आलेला नाहीये. जसे की तुम्हाला मी गेल्या वेळेस सांगितलेलं, दरवेळेस आपल्याकडे हा संच आपण आणतो, पण त्याच्यामध्ये 3 वस्तू एक्स्ट्रा ऍड झालेल्या आहेत. ती म्हणजे ही नारायणी पोटली आहे, 1 रुपयाचा सिक्का जो प्रसाद रूपी परमपूज्य गुरुमाऊलीने आपल्यासाठी दिलेला आहे, आणि जो मोती साबण आहे चंदनवाला तो आपल्याला 3 या वस्तू एक्स्ट्रा आपल्याला दिलेल्या आहेत. आज आपण पाहणार आहोत यामध्ये भेटलेल्या या नारायण पोटलीचे महत्व काय आहे. परमपूज्य गुरुमाऊलीने आपल्यासाठी बनवून दिलेली ही नारायणी पोटली, तर या नारायणी पोटलीचं महत्व काय आहे, याच्यावरती सेवा कशा पद्धतीने करायची आहे. आपण लक्ष्मी कुबेर पोटली बनवतच असतो, पण आता जर तुमच्याकडे ही नारायणी पोटली असेल तर लक्ष्मी कुबेर पोटली बनवण्याची काही गरज नाहीये असं मला वाटतं, कारण याच्यामध्ये सगळं काही आहे असं मला वाटतं. बघा, आता नारायणी पोटली आणि ज्यांच्याकडे संच भेटला नाहीये तर त्यांनी ज्या ज्या वस्तू याच्यामध्ये आहे त्या पद्धतीने नारायण पोटली जरी बनवली तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीचा लाल रंगाचा पाऊच तुम्हाला आणायचा आहे, पोटली आणायची आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला ज्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. बघा, नारायणी पोटली असं नाव, नारायणी पोटली असं नाव आहे. बघा, माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणाऱ्या भगवान विष्णूंची म्हणजेच नारायणाची, श्री नारायणांची नारायणी पोटली आहे. आणि या पोटलीवरती आपण सेवा केल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य तर प्राप्त होणार आहे, आर्थिक उत्पन्न आपलं चांगलं होणार आहे, आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदणार आहे, खेळणार आहे. बघा, लक्ष्मी मातेच्या प्राप्तीसाठी सेवेने परिपूर्ण भरलेली अशी नारायणाची पोटली आपण जर यावरती सेवा करून तिजोरीत ठेवल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान नारायणासोबत अखंड माता लक्ष्मी भगवान नारायणासोबत अखंड आपल्या घरामध्ये वास करते व घरात आर्थिक सुबकता देखील येत असते. त्यामुळे आपल्याला या नारायणी पोटलीवरती आपल्याला काही सेवा करायची आहे. परमपूज्य गुरुमाऊलीने अतिशय खूप सुंदर अशी सेवा आपल्या सगळ्यांना दिलेली आहे आणि यावरती आपल्याला सेवा करायच्या आहे. बघा, लक्ष्मी कारक व प्रसाद रूपी आपल्याला 1 रुपयाचं नाणं देखील याच्यामध्ये दिलेलं आहे. या सगळं पोटली या नारायणी पोटलीमध्येच आहे आणि हे यामध्ये तुम्हाला दाखवते मी काय काय आहे. बघा, तुम्ही देखील पहा, नारायणी पोटलीमध्ये परमपूज्य गुरुमाऊलीने साक्षात ही तयार केलेली पोटली आहे. तर या पोटलीमध्ये काय काय आहे ते देखील मी तुम्हाला दाखवते. बघा, आता याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल धने आहेत, हळकुंड आहे, नंतर कवडी आहेत 5, नंतर प्रसाद रूपी 1 रुपयाचं नाणं आहे आणि प्रसाद रूपी 1 रुपयाचं नाणं आहे आणि गोमती चक्र देखील आहे. गोमती चक्र अतिशय लहान आहे, त्यामुळे तुम्हाला दिसत नसतील कदाचित, खूप लहान आहेत, या इथे दिसत असेल, लहान लहान आहेत गोमती चक्र, त्यामुळे धान्यांच्या मध्ये ते गोमती चक्र दिसतच नाहीयेत. अशा पद्धतीने हे प्रसाद रूपी 1 रुपयाचं नाणं देखील याच्यामध्येच आहे बरं का.
या सगळ्या वस्तू आहेत. आता ज्यांच्या ज्यांच्याकडे नारायणी पोटली म्हणजेच दीपावली संच ज्यांनी ज्यांनी घेतलेला नाहीये त्यांनी काय करायचं, तर अशा पद्धतीचे साहित्य गोळा करायचं आहे तुम्हाला. अशा पद्धतीने व्यवस्थित तुम्ही पॅक करा आणि याच्यावरती तुम्हाला मी ज्या ज्या सेवा सांगणार आहे त्या सेवा तुम्हाला दीपावलीच्या दिवशी म्हणजे दिवाळीच्या लक्ष्मी पूजनाच्या दिवशी या सगळ्या सेवा या पोटलीवरती आपल्याला व्यवस्थित करायच्या आहेत. आणि आपल्याला ही पूजा केलेली किंवा सेवा केलेली पोटली आपल्या तिजोरीच्या जागी ठेवायची आहे. आता सेवा काय काय करायच्या ते देखील तितकंच महत्वाचं आहे, ते देखील मी तुम्हाला नारायणी पोटलीमध्ये जर काही वस्तू नसतील, आता बघा याच्यामध्ये गुंजा देखील तुम्ही ऍड करू शकता.
आणि या सांग.
त्याच पद्धतीने गोमती चक्र तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गोमती चक्र ऍड करू शकता. तुम्ही लक्ष्मी कवडी हवी असेल तुम्हाला याच्यामध्ये तर लक्ष्मी कवडी तुम्ही याच्यामध्ये ऍड करू शकता. त्याच पद्धतीने कमळगट्ट्याचे मणी असतील ते कमळगट्ट्याचे मणी म्हणजे लक्ष्मी मातेला ज्या ज्या प्रिय वस्तू आहेत, म्हणजे आता आपण लक्ष्मी कुबेर पोटली बनवणारच होतो, ह्या नारायणी पोटलीमध्ये तुम्हाला त्या वस्तू देखील तुम्ही ऍड करून याच्यामध्ये टाकायच्या आहेत आणि तुम्हाला मी ज्या सेवा सांगणार आहे त्या सेवा करायच्या आहेत. बघा तुम्हाला सेवा काय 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 करायची आहे, तर एक श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ तुम्हाला करायची आहे, लक्ष्मी गायत्री मंत्राची एक माळ करायची आहे, विष्णू गायत्री मंत्राची एक माळ करायची आहे, नंतर कुबेर मंत्र तुम्हाला एक माळ करायची आहे, नंतर कमलात्मक मंत्राची तुम्हाला एक माळ करायची आहे, श्री सुक्तम आणि पुरुष सुक्तम तुम्हाला एक एक वेळा बोलायचं आहे किंवा 16 वेळा बोलायचं आहे. अशा पद्धतीची या सेवा आहेत. बघा श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ, नंतर विष्णू गायत्री मंत्र एक माळ, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, कुबेर मंत्र श्री वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम श्रीम ह्रीम श्रीम क्लीम श्रीम क्लीम श्री वित्तेश्वराय नमः. अशा पद्धतीने तुम्हाला कुबेर मंत्र किंवा ओम कुबेराय नमः अशा पद्धतीचा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. आणि नंतर बघा एक वेळा किंवा 16 वेळा श्री सुक्तम, एक वेळा किंवा 16 वेळा तुम्ही पुरुष सुक्तम अशा पद्धतीने तुम्हाला बोलायचं आहे. एक वेळा बोला किंवा 16 वेळा बोला. या सगळ्या सेवा या पोटलीवरती करायच्या आहेत. ही पोटली तुमच्या उजव्या हातामध्ये घ्या आणि तुम्ही या सेवा करायच्या. तर माळजप करताना तुम्ही काही घेऊ शकत नाही म्हणून तुमचा उजवा हात यावरती पडेल अशा पद्धतीने तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या आहेत. किंवा तुम्हाला समोर ही पोटली अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि याच्यावरती बाजूला तुम्हाला तुपाचा दिवा निरंजन लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि नंतर तुम्हाला ज्या ज्या सेवा सांगितल्या त्या सेवा करायच्या आहेत. ही सेवा केल्यामुळे या सेवा झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं तोंड याचं उघडायचं आहे, याच्यामध्ये धूप दीप व्यवस्थित ओवाळून घ्यायचा आहे, माता लक्ष्मीच्या चरणाशी व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे रात्रभर. आणि सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस आपण माता लक्ष्मीची जी पूजा मांडणी केलेली आहे ते ज्यावेळेस उचलणार आहोत त्यावेळेस ही पोटली घ्यायची आहे आणि पोटली उचलून आपलं धन जिथे ठेवतो अशा प्रकारे तिजोरीमध्ये आपल्याला ही पोटली ठेवून द्यायचं आहे. वर्षभर आपल्याला या पोटलीची सेवा केल्यानंतर वर्षभर कशाचीच कमी पडत नाही किंवा आर्थिक बघा, आर्थिक अडचणी जास्त उत्पन्न होत नाहीत, कारण ही पोटली आपल्या जवळ असते. प्रत्येक कामामध्ये अपयश येत असतं, तर प्रत्येक काम जरा थोडंसं व्यवस्थित देखील चालायला लागेल. एक प्रकारे आर्थिक स्थैर्य उत्पन्न होतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही नारायण पोटलीवरती या सेवा करायला विसरू नका. परमपूज्य गुरुमाऊलीने प्रसाद रूपी आपल्याला हे सगळं दिलेलं आहे. प्रसाद रूपी 1 रुपयाचं नाणं दिलेलं आहे. या सगळ्यावरती सेवा केल्यानंतर तुम्हाला नक्कीच नक्कीच तुमचे 99% प्रश्न नक्की सुटणार आहेत. त्यामुळे प्रसाद आपल्याला नारायणी पोटलीची आपल्याला नक्कीच सेवा करायची आहे. नारायण पोटलीचं महत्व तुम्हाला कळलं असेल. यामुळे लक्ष्मी प्राप्ती तर होतेच, पण नारायणाची, भगवान विष्णूंची जी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय अशी सेवा आहे ते देखील यामुळे घडणार आहे. त्यामुळे नक्कीच नक्कीच नारायण पोटलीची सेवा किंवा नारायण पोटली नसेल तर ती बनवायला देखील अजिबात विसरू नका. नारायण पोटलीमध्ये जरी तुम्हाला अजून काही वस्तू ऍड करायची असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही नारायण पोटली करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.